अहो, ऐकलं का? चक्क बिबट्या पिंजरा तोडून गेला पळून. घनगाव वस्तीवरील घटना. कोपरगाव तालुक्यातील दशरथवाडी शिवारातील घनगाव वस्ती येथे गौतम घनगाव यांच्या विहिरीत बिबट्या पडल्याचे निदर्शनास आले. सदर बिबट्याची माहिती गावात पसरताच गावकऱ्यांनी विहिरीजवळ एकच गर्दी केली होती. तर गावकऱ्यांनी बिबट्याचा जीव वाचावा म्हणून विहिरीमध्ये दोरीच्या साहाय्याने एक बाज सोडली, जेणेकरून बाजीच्या साहाय्याने बिबट्याला पाण्यात बुडण्यापासून वाचवता येईल आणि बिबट्याला सुखरूप वन विभागाकडे सोपवता येईल. त्यासाठी स्थानिक नागरिकांनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन व वन विभागाला या संदर्भात माहिती दिली. परंतु वन विभागाने नेहमीप्रमाणे ठरलेले उत्तरे देऊन दिरंगाई करत अखेर रेस्क्यू टीम दुपारी 2 वाजता घटनास्थळी पोहोचली आणि त्यानंतर बिबट्याला विहिरीतून काढण्याचे रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात झाली. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने गावकऱ्यांच्या मदतीने विहिरीत पिंजरा सोडला आणि त्या पिंजऱ्यात बिबट्याला पकडण्यात यश आले. परंतु जेव्हा पिंजरा विहिरीच्या वरती काढण्यात आला तर त्यातून बिबट्याने पिंजऱ्याच्या मागील बाजूस लावलेल्या लाकडीची फळी तोडून बिबट्या पसार झाला. या घटनेने स्थानिक रहिवाशांमध्ये व गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाचीही चांगलीच धांदल उडाली आहे. वन विभागाकडे एवढा निकृष्ट दर्जेचा पिंजरा जर उपलब्ध असेल तर खरंच कोपरगावचे वन विभाग खाते बिबट्या पकडण्यास सक्षम आहे का, असा प्रश्न उपस्थितांना पडला आहे. यातून वन विभागाचा ढिसाळ कारभार जनतेसमोर आला आहे. आता वन विभाग त्या बिबट्याला कधी, कसे व केव्हा पकडणार की एखादी नागरी वस्तीवरती बिबट्याने हल्ला केल्यानंतर वन विभागाला जाग येणार की काय, असा सवाल शेतकरी व गावकरी करताना दिसत होते. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.